विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दारुण पराभव झाला. मनसेचा एकही आमदार निवडून आला नाही. मात्र यानंतर आता राज ठाकरेंना आणखीन एक मोठा धक्का बसलाय. राज ठाकरेंचे विश्वासू मानले जाणारे अविनाश जाधव यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. अविनाश जाधव हे ठाणे पालघरचे मनसेचे जिल्हाध्यक्ष. मात्र या निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. यानंतर त्यांनी सोशल मीडियातून आपल्या पदाचा राजीनामा दिल्याचं जाहीर केलं. तसे पत्र त्यांनी राज ठाकरेंना दिले. माफी असावी साहेब, असं जाधव यांनी आपल्या सोशल मीडियावरती पोस्ट करताना म्हटलं. अविनाश जाधव यांनी आपल्या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. विधानसभा निवडणुकीत ठाणे आणि पालघर येथे पराभवाची जबाबदारी घेऊन मी माझ्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देत आहे. काम करताना माझ्याकडून कळत नकळत काही चूक झाली असल्यास आपण मला माफ करावे, अशा आशयाचं पत्र लिहित अविनाश जाधव यांनी राजीनामा दिला. दरम्यान अविनाश जाधव हे ठाणे शहर मतदारसंघातून मनसेचे उमेदवार होते. याआधी 2019 या निवडणुकीत भाजपचे उमेदवार संजय केळकर आणि अविनाश जाधव यांच्यात थेट लढत झाली होती. त्यावेळी जाधव यांचा 19,000 मतांनी पराभव झाला होता. तर यावेळी या मतदारसंघात तिरंगी लढत झाली. केळकर यांनी 1,20,000हून अधिक मतं मिळवत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे राजन विचारे आणि अविनाश जाधव यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला. अविनाश जाधव यांना केवळ 42,000 मतं मिळाली, तर विचारे ही 62,000पर्यंत मजल मारू शकले. निवडणूक निकालानंतर जाधव यांनी EVM वरून निशाणा साधला होता. मनसैनिकांनी कोविडमध्ये काम केले. गेली 5 वर्ष ते काम करत होते. मात्र जे आमदार लोकांना 10-10 वर्ष भेटले नाही ते लाखोंच्या फरकाने निवडून आले. हे कसे शक्य आहे? EVM शिवाय हे शक्य नाही, असं अविनाश जाधव यावेळी म्हणाले. दरम्यान अविनाश जाधव यांनी पदाचा राजीनामा दिला असला तरी अद्याप राज ठाकरेंनी तो राजीनामा स्वीकारलेला नाही. त्यामुळे ते काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.